मी कल्पना.
मी मोनिका.
मी आणि ही आमची दुर्वा रुक्माई.
दुर्वा.
आणि बरं का, आमची दुर्वा आहे ना बारसलाच झाले, तर आता तिचा वाढदिवस येईल. मग ती युक्ताचा, हिची दोन नंबर सिस्टर, तर मग तिचा पण आहे ना त्या दिवशीच वाढदिवस आहे, तिथीनुसार बारशीला झाली ती.
युक्ताचा.
हम्म.
हा.
तर आज आहे एकादशी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी.
आषाढी एकादशी. भाग्यशास्त्री उभा मंदिरी.
आपल्या आमच्या प्रियजनांसह तुम्हाला विठुमय शुभेच्छा.
जनांसह विठुमाई शुभेच्छा.
चला तर आज आपण काय करूया, पोटोबा. असं म्हटलंच गेलं आहे की पहिला पोटोबा मग विठोबा, पण तसं नाही आहे.
पोटोबा विठोबा.
आपण भक्तिमय याने आपण आता पोटाला लागतंच आहे, त्यामुळे मग देव असं म्हणत नाही की उपाशी राहा, नाही का. म्हणून मग आमच्या सगळ्यांचा उपवास आहे आज, दुर्वाचा पण उपवास आहे.
हो. हो ना.
तर मग आम्ही आज छानसा फराळ बनवत आहोत.
फराळ बनवत आहोत.
तर चला तर मग आपण फराळ बनवूया.
फराळ बनवूया.
दुर्वा, गोड बनवूया की तिखट बनवूया?
गोड.
मग आपण आज काय बनवूया?
रताळ्याचा शिरा.
शिरा. मोनिका, तू ते किसून ठेवलेस ना, ते दे मला.
हो हो देते हा.
थांबा, मी गॅस पेटवते. तूप टाकते.
हो, हे ना मी रताळे किसून ठेवले होते मगाशीच.
अच्छा.
हो, मग रताळ्याचा शिरा बनवायचा आहे.
ओहो, गोड आणि तिखट.
साबुदाण्याचे वडे तिखटमध्ये.
हा, आता आपण हे ना याच्यामध्ये हे बघ
तूप टाकलं आहे.
तूप टाकलंय आणि आता हा रताळे रताळे किसलेले रताळे टाकतोय.
चा किसलेले रताळ्याचा किस
ओके. हां, आधी तर ना वडे बनवणार होती मी.
असे उकडवून घेतले आणि मग ते किसून घेतले.
हो. अच्छा. हम्म, आणि मग आता आपण हे टाकूया. मग युक्ता पण खाईल का ग?
हो, युक्ताला पण आवडेल.
हां, तर आता आपण हे रताळे असे मस्त तुपामध्ये भाजून घेऊया, नाही का.
भाजून घेऊया. हो,
हे बघ, आज आहे आषाढी एकादशी, तर हे बघ असं आता भाजून घेऊया.
भाजून घेऊया तुपात.
हां, तुपात भाजून घेतलं. तू तर चिऊताईला छोटी छोटी चपाती बनवते, पण हे सगळं तू थोडी मोठी झाल्यावर बनवायचं है ना. तू बघून घ्यायचं, मग तू बनवायला लागली की तुला आपोआप येणार, अरे मम्मी आणि आई तर असं करत होती, नाही का. मग तुला सोपं जाणार
टेंटला गेल्यावर.
टेन्थला गेल्यावर. बरोबर. आता तू मला काय विचारत होती, विचार ना.
काय?
तू नाही काय असं बडबड करते तेव्हा काय काय बोलते मला, काय बोलते सांग बरं.
विठ्ठलाचं गाणं बोल.
हां, म्हणायचं का विठ्ठलाचं गाणं? काय ग ते आपण म्हटलेलं ते?
काय आता याच्यात आपण साखर टाकूया. ओके,
काढायचं आहे.
ही टाकली साखर. जास्त गोड नको आपल्याला, नाही का?
रताळे गोडच असतात.
रताळे गोडच असतात बघ, है ना. आता हा काजू बदाम पण टाकूया, चालेल, काजू बदाम पण टाकूया, ठीक आहे.
आणि काजू बदाम टाकायचे.
हां, ते मग आपण नाही काय म्हणतो की देवा तुम्ही फराळाला लवकर या, देवा तुम्ही फराळाला लवकर या. तर आता हा थोडासा शिजू दे, म्हणजे मग आपण
साबुदाण्याचे वडे.
वडे. अच्छा, आणि मग आता काय काय टाकलं याच्यामध्ये?
साबुदाणा टाकलाय आणि त्याच्यात साबुदाणा
मग तिकडे सांग, सगळ्यांना सांग काय काय टाकलं आईने आणि मम्मीने, सांग.
साबुदाणा टाकलाय, शेंगदाणा टाकलाय,
शेंगदाण्याची काय केली?
चटणी,
चटणी केली ना, शेंगदाणे आणि
चटणी चटणी
मिरची,
मिरची, आणि मग त्याचे पेस्ट बनवली, पावडर बनवली, बरोबर. आणि साबुदाणे आपण काय केले, रात्री भिजत टाकले.
अजून
अजून काय टाकलं मोनिका?
बटाटा
बटाटा टाकला. आणि मग तो काय केला, मग तो मग अगं पहिला उकडून घेतला, मग उकडून घेतला, मग किसला, किसनीवर किसला, मग शेंगदा शेंगदाणे मिरचीची पावडर, काय अजून काय बटाटे, अजून साबुदाणा असं घेतलं
स्मॅश केला, उकडवून घेतला, किसून घेतला. बटाटा, साबुदाणा,
आणि मिरची आणि मिरची
आणि मिक्स केलं. हा, आणि मिक्स शेंगदाणे आता मिक्स केलं.
आणि शेंगदाणा.
आता त्याचे वडे,
आणि आता आई काय करणार आहे, जरा लांब हो बाबा, हे उडतं की नाही. आता काय करणार आहे, आता हा तळायला टाकणार आहे.
आणि मग कुडकुड होतात.
बदाम,
आ असं दूर हो, ते जरा उडतं ना बाळा.
आणि चटणी आणि चटणी सोबत लावून खायचं.
आणि मग चटणी सोबत खाणार आहे तू. ओके, मग मोनिका चटणीत काय काय टाकलंय
शेंगदाण्याची चटणी, दही, साखर.
अजून? अच्छा, ओ हो हो, साखर टाक थोडीशी नाही का. आता जरा दही बा दही बाधल ना, म्हणून मग चवीला थोडीशी साखर टाकली.
हो, चवीला साखर टाकली ना. साखर,
बरं, आपण आपलं साधं मीठ घेतलंय का?
सैंधव मीठ,
सेंधव नमक टाकलंय आपण, मीठ टाकलंय उपवासाला चालणार.
उपवासाला चालणार
आणि मग आता गरम गरम आपण आपण
साबुदाणा वडा
साबुदाणा
नैवेद्य देऊ बाप्पाला. कोणाला नैवेद्य आज आषाढी एकादशीला? तर विठू माऊलीला, विठ्ठल रखुमाईला आपण नैवेद्य देणार आहे आज, हो की नाही?
आणि
आणि मग आपण खाणार.
आपण खाणार.
है की नाही?
आणि मग कृष्णाला देणार.
हो, कृष्णाला पण देणार. मग प्रसाद ठेवताना आपण म्हणायचे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय. वासुदेवाय.
जरासं करून घेतलं आणि मग आता हळू ते परतून घ्यायचे.
परतवायचे.
हां, हे बघा. ओ हो हो, ओ हो हो, हे बघा, है ना, गरम गरम माझ्या विठू माऊलीचा नैवेद्य.
गरम गरम.
त्या दिवशी कोणाचा नैवेद्य केला? आई जगदंबेचा, शीतला मातेचा, साती आश्रम.
त्याचा
प्रसादामध्ये काजू आणि बदाम टाक.
बदाम.
बदाम
तर चल मग दे मला. ओ हो, कापून ठेवले.
मम्मीनी कापून ठेवले.
ओके, बघ हे टाकले आपण काजू आणि बदाम.
ड्राय फ्रूट्स.
हो हो, मस्त.
छान मस्त सुगंध आलाय हा.
हा हो का? आज तर आज तर वेलची पावडर पण नाही टाकले, पण आज प्रसादाला काय वेगळीच गोडी येते ना, म्हणून मग असं.
शिरा तर गोड, तिखट आणि गोड सोबत बनवलंय.
ओ, एक मिठू मिठू, एक तिखू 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 तिखू, पण एवढा असं तिखट नाही बनवत, थोडस गोड होऊन जाईल.
एक लाडू ठेवायचा का राजगिऱ्याचा?
हो, चिक्की, लाडू, पेरू, केळी.
ते बी ठेवायला.
ओ हो
ते केळं ठेवले.
हे सर्व उपवासाला खातात.
हो का? अच्छा. आणि माझी दुर्वा बघा कशी बनवते मस्त.
वाव.
माझी दुर्वा तर सुगरणच होणार आहे काय? <laughs> चिवताईला काय चपाती बनवते, वडे पण बनवते. हे तर खूपच गोड लागणार आहे.
साबुदाण्याचे वडे मस्त झाले.
ते अगरबत्तीचं काढू का?
हे काढूया ना. दे देताना ये ना तू, पाणी लाव आणि मग परत तशी बस.